श्रीराम समर्थ. अमृतधारा. मी जे जे करीन ते भगवंत साक्षी आहे ही भावना ठेवून करणे हा परमार्थ होय. भगवंताच्या विस्मरणात कर्म करणे हा प्रपंच. भगवंताच्या स्मरणात कर्म करणे हा परमार्थ. भगवंताच्या विस्मरणात असलेल्या भीती वा काळजी आमच्या निर्मितीची आणि पोषणाची आहे. आम्ही केलेला बागुलबुवा, त्याला आम्हीच घाबरतो. भगवंताचे स्मरण शक्य तितके राखावे. वृत्ती बनली पाहिजे तरच परमार्थ मुरतो. परमार्थाचा रोकडा साक्षात्कार आहे. त्याशिवाय जीवनाचे सत्य कळणार नाही. मी त्याचाच आहे. बाकी सर्वाचा साक्षात्कार उसनाच आहे. आपण ज्या दृष्टीने जगाकडे बघतो, पाहतो तसे ते नाही हा आपला अनुभव आहे. ज्याचा जो गुणधर्म खरा आहे, अंतरंगात असेल तरच तो खरा म्हणतो. पण ते कळणे कठीण, कारण त्या वस्तूचे स्वरूपच माहीत नसेल तर कसे ओळखावे? पण आपल्याला शक्य काय? हेतू चांगला ठेवणे, त्याचा फार उपयोग आहे. म्हणून हेतू चांगला ठेवावा. आशीर्वाद. श्रीराम जय राम जय जय राम.